दशरथ, कैकेयी तुझ्या महालात येणार येणार आहे. कशाकरिता? तुला डोहाळे विचारण्याकरिता. राजे डोहाळे विचारण्याकरिता येणार आहे असं जेव्हा तिला त्या दूताने सांगितलं, त्यावेळेला ती खाली बसली होती जमिनीवर. कुठे जाऊन बसली? मंचकावर, पलंगावर जाऊन बसली. मंचकी ते बैसली होती ती पापिनी. मी नाही म्हणत रे बाबा, नामदेवराय वर्णन करतात. मंचकी बैसली होती ती पापिनी, बैसता नयनी देखिता नयनी कोरडली, सुंदरपणाचा विमानंतरी, त्याहुनी गर्भिणी नामाने. शास्त्र असं सांगतं, तीन राण्यांच्या तुलनेत कैकेयी सुस्वरूप असल्यामुळे राजाची आवडती होती आणि तिलाही आपल्या सौंदर्याचा गर्व होता. आपल्या सौंदर्याचा गर्व किती आणि किती किलो असतो की दोन किलो असतो हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती, म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. असो, हा, सुंदरपणाचा अभिमान अंतरी, त्याहुनी गर्भिणी नामामने. आले राजे. राजांना ये म्हणायला तयार नाही. राजा पायाजवळ बसला. कुणाच्या? कैकेयीच्या. कैकेयी आधीच पलंगावर जाऊन बसलेली होती. बोला बोला, कशासाठी आले तेही विचारत नाही. राजेश म्हणायला लागले, सूर्यवंशाचा दीपक तुझ्या पोटामध्ये वाढत आहे, तुझी काय इच्छा आहे डोहाळे ते सांग. त्यावेळेला ती किती निंदनीय असे डोहाळे सांगते. ज्येष्ठासी धाडावे दुरी दिगंतर, आ ज्येष्ठासी धाडावे दुरी दिगंतरा,
ज्येष्ठाशी धाडावे
हो, ज्येष्ठासी धाडावे दुरी दिगंतरा, नये समाचार त्याचा आम्हा. सुमित मुलं झाली का अजून? तिन्ही राणा राण्यांच्या पोटामध्ये आहे, गर्भस्थ आहे. पण चौथी मस्तर कसं आहे लक्षात घ्या. चौथी मस्तर कसं आहे बघा, अजून मुलं बाहेर आलेली नाही, पण वर वर काय मागते आहे? कैकेयी ही बद्ध आहे, स्वार्थाने बरबटलेली आहे, सकाम आहे. आणि ती काय म्हणते? कनिष्ठाशी द्यावा राज्यपट. कौशल्याच्या उदरी जो मुलगा येईल ना त्याला वनवास, आणि माझ्या पोटी जो मुलगा येईल ना जन्माला त्याला अयोध्येचं राज्य.
हे डोहाळे होते तिचे त्यावेळेला. कैकेयीचे डोहाळे ऐकून राजा अतिशय दुःखित झाला. म्हणे, राणी, हे काय तुझे डोहाळे? अजून काही मागणं कर, मी अयोध्यापती राजा दशरथ आहे, ते पूर्ण करीन. सांग प्रिये, दरबारी वाजवा, पण वेळ नाही आता. सांग प्रिये, जाऊ दे, तुला काय हवं आहे? तू तेजाची मूर्त देवता, विरश्रीची मूर्त माता, काय नव्हे तुझ सांग जमे. सांग प्रिये, सांग प्रिये, सांग प्रिये. म्हणून मी कीर्तनकारांना नेहमी सांगतो, अरे नाट्य संगीत ऐकत जा. ज्या वेळेला ते नाट्य संगीत जाते त्यावेळेला लोक असो. कावाविनी उगीच राग कसे तुझ समजावता. दुःखित झाला. सुमित्रेच्या महालात आला, माहीतच होतं तिला. तिने पंचारती सजविली. राजे जसे आले तसे अपशवन केलं, ओवाळलं, चरण प्रक्षालन केलं, पलंगावर बसवलं, पूजा केली आणि स्वतः चरणाशी सेवा करायला लागले. कैकेयीच्या महालात जे दुःख झालं, नामदेवराय वर्णन करतात, सुमित्रेच्या महालात आल्यानंतर ते दुःख राजा विसरला. कैकेयीचे दुःख विसरला राव, पाहून या भाव सुमित्रेचा. आणि आधीच दुःख सुमित्रेच्या महालातला आनंद आणि सुख ते घेऊन कुणाकडे जातो? कौशल्याच्याकडे जातो. तर कौशल्याची अवस्था काय झाली होती? उदरात ऐसे बस भक्तांचा कैवारी, ते कैसी उरी देह भावा. भगवान विष्णू पोटात असल्यामुळे ती देहभान विवर्जित झालेली होती. वर्णन करता सदा समाधीत, सदा समाधीत आ राम रूप धारी, सदा समाधीत आ राम रूप धारी,
आ
आ राम रूप.